कोल्हापुराच्या राजकारणात मोठा राजकीय भूकंप घडलाय. समरजित सिंग घाटगे यांनी भाजप सोडत राष्ट्रवादी शरद पवार गटात येण्याचा निर्णय घेतलाय. त्यांचे प्रतिस्पर्धी असणारे कागलचे विद्यमान आमदार आणि मंत्री हसन मुश्रीफ हे महायुतीसोबत आल्यानं घाटगे यांना भाजप सोडावी लागली आहे. समरजित सिंग घाटगे हे एक उदाहरण झाले. अजितदादा महायुतीत आल्यानं भाजपची तब्बल 16 मतदारसंघात अडचण झाली आहे. त्यामुळे आगामी काळात या मतदारसंघात मोठी राजकीय उलथापालथ होण्याची चिन्ह आहेत. कोणते आहेत ते मतदारसंघ पाहूयात. वडगाव शेरी, वाई, मावळ, इंदापूर, पुसद, अकोले, अमळनेर, अहेरी, उदगीर, तुमसर, अर्जुनी मोरगाव, कोपरगाव, माजलगाव, अहमदपूर, आष्टी आणि कागल हे सर्व मतदारसंघ विद्यमान आमदार अजित पवार गटाचे आहेत. विद्यमान आमदाराला जर जागा सोडली तर भाजपच्या या नेत्यांना भाजप सोडावी लागेल किंवा अपक्ष उभा राहण्याशिवाय पर्याय नसणार आहे. त्यामुळे आगामी काळात जगदीश मुळीक, बाळा भेगडे, हर्षवर्धन पाटील, निलय नाईक, शिरीष चौधरी, अंबरीश राजे आत्राम, राजकुमार बडोले, स्नेहलता कोल्हे, उमेश आडसरकर हे नेते मोठा राजकीय निर्णय घेऊ शकतात. याचा मोठा फटका भाजपला बसण्याची चिन्ह आहेत. Bureau report, Maharashtra news 24.